आता तुम्ही बाजार समितीला टाळे लावले आहेत, पुढची भूमिका काय असणार आहे आपली?
हे पहा, आज तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले, पत्रकार बांधवांनी पाहिले आणि पूर्ण तालुक्याने पाहिले तुमच्या माध्यमातून किती मोठा शेतकऱ्यांचा जनसमुदाय या ठिकाणी लोटलेला आहे जुन्नरमध्ये. काय परिस्थिती आहे सगळ्या शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातूनच कळलेली आहे घरी बसून की किती चुकीच्या पद्धतीने हा संजय काळे या ठिकाणी काही ठराविक लोकांना बरोबर घेऊन चोरी करण्याचं काम करतो आणि त्या माध्यमातून या शेतकऱ्यांना कळल्यामुळे ही सगळी मंडळी या ठिकाणी आली. आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी टाळा लावलेलाच आहे, पण भविष्यामध्ये जर यांनी त्यांना देवाने सद्बुद्धी द्यावी, त्यांचं डोकं जाग्यावर यावं, भानावर यावं त्यांनी, आणि या गोरगरीब शेतकऱ्यांचा जो पैसा त्यांनी चुकीच्या पद्धतीने घरात घालायचं काम चालवलंय ते कुठेतरी थांबून ते व्यवहार रद्द केला पाहिजे. अन्यथा या पुढचा जे आंदोलन असेल ते आदरणीय ते म्हणतात ना प्रत्येक भाषणात अजितदादा आमचे नेते, अजितदादा आमचे नेते, अजितदादा आमचे नेते, ते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या बंगल्यावर आम्ही पुढचं आंदोलन घेऊन जाणार आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो.
टाळे जर खोलले तर आपली भूमिका काय असणार पुढची? टाळे खोलले तर?
टाळे खोलल्यानंतर पुढे आम्ही आता AR ऑफिसला जातोय. AR ऑफिसला त्या ठिकाणी आम्ही विचारणा करणार आहोत, तुम्ही चुकीच्या पद्धतीने अहवाल कसा काय दिलाय, कशा पद्धतीने तुम्ही म्हणू शकता की ती जागा जी 13 एकर आहे ती वापरा योग्य नाहीये. आजही तुम्ही मंडळी जा, त्यांना घेऊन जा. जी 13 एकर एकदम चांगल्या पद्धतीने एका दिवसात माऊली बाबा म्हणले आमच्या माऊली शेठ खंडागळे, सकाळी सुरुवात केली तर संध्याकाळपर्यंत प्लेन होईल. आज त्यांच्याकडे ते हाय टेन्शन वायर जे आहेत त्या ठिकाणी त्याची परमिशन आहे बदलीची, त्याच्यासाठी यांनीच बाजार समितीतून पैसे टाकलेले आहेत. तिथे ते म्हणतात सर्व्हिस रोड नाही, त्या ठिकाणी सर्व्हिस रोड 800 मीटरचा मंजूर आहे, त्याचं काम देखील चालू आहे. इतकं सगळं चालू असताना चुकीच्या पद्धतीने संध्याकाळी रात्रीच्या अंधारात कागद करण्याची गरज काय तुम्हाला? कशासाठी तुम्ही चुकीचं वागताय, चोऱ्या करताय? अरे बाबांनो, देवाला घाबरा. आदरणीय त्या ठिकाणी दादासाहेब आहेत, शिवाजीराव दादा दादासाहेब काळे, ते देखील पाहत असतील ना तर त्यांना देखील वाटेल की काय करून ठेवलंय पाठीमागं आपल्या, आपण कशा अनुषंगाने ही बाजार समिती चालू केली आणि हा बाबा काय करतोय.